नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr MPSC चॅनलवरती. तर मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला mathsच्या काही अशा tricks सांगत आहे, maths आणि किंवा लॉजिकच्या ट्रिक अशा सांगत आहे, ज्याच्यामुळे तुमचा कंबाईनमध्ये आणि बाकीच्या परीक्षा सरळ सेवा वगैरेमध्ये खूप जास्त टाईम वाचणार आहे. आणि टाईम इम्पॉर्टंट किती आहे कंबाईनमध्ये ते मला सांगायची काही गरज नाही आहे. तुम्हाला 60 मिनिटात 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, ते पण maths असणार, सगळ्या गोष्टी येतात. मग त्यामध्ये तुमचं जर 1 मिनिटसुद्धा वाचतोय, 30 सेकंद जरी वाचतात एका क्वेश्चनसाठी, तर खूप खूप इम्पॉर्टंट आहे ते. आणि त्यामुळेच तुमचं मेरिट लिस्ट पण क्लिअर होऊ शकते. तर एक बेसिक कन्सेप्ट बघून घ्या. जर निगेटिव्ह मार्किंग 1/4 येतो तुमचे समजा, आणि क्वेश्चन तुम्ही ब्लँक ठेवताय, ॲटलिस्ट तुम्ही 15 क्वेश्चन सॉल्व करताय लॉजिक, गेसवर्क, हॅक्स, tricks वापरून, आणि एक्स्ट्रीम सिच्युएशनमध्ये तुमचे 10 चुकले त्या लॉजिकमधले आणि 5 बरोबर आले, तरी तुमचे पॉझिटिव्ह 2.5 मार्क म्हणजे 2.5 मार्क तुम्हाला पॉझिटिव्ह भेटतात. आणि 2.5 मार्क तुमचं मेरिट लिस्ट कुठल्या कुठे नेऊ शकतात तुम्हालाही माहिती आहे. ज्यांनी पहिले एक्झाम दिले त्यांना तर चांगलंच माहिती असेल. आणि 2.5 मार्काने तुमचा एक वर्ष एक्स्ट्रासुद्धा लागू शकतो किंवा एक वर्ष वाचू पण शकतो आणि सिलेक्शनसुद्धा होऊ शकतं 2.5 मार्कांनी. 0.5 मार्कांनी सुद्धा मेरिट लिस्ट गेलेलं आहे पोरांचं. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर एका व्हिडिओतून एक वर्ष वाचणार असेल तर मला वाटतं एक व्हिडिओ बघायला काही हरकत नाही तुमचा एंडपर्यंत बघायला. आणि जर तुम्हाला वर्ष द्यायचंच आहे आणखी एक, तर तुमची मर्जी. आणि ज्या mathsच्या tricks आहेत त्या कशा असणार आहेत, काय असणार आहेत, त्या संदर्भात काही मी थोडंसं आधी नोट्स सांगतो. ज्याच्यामध्ये पहिला आहे, तुम्हाला आधी कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत. कन्सेप्ट क्लिअर नसेल तर ते तेवढे लॉजिक वगैरे हॅक्स बसणार नाहीत प्रत्येक क्वेश्चनमध्ये. आणि कन्सेप्च्युअल क्लिअरिटी असेल ना तर तुम्हाला लॉजिक्स आणि ट्रिक्सची गरज पण नाही आहे. कन्सेप्च्युअल जर क्लिअरिटी असेल तर तुम्हाला ते पण सांगतो कन्सेप्च्युअली क्लिअर कसं पाहिजे, कन्सेप्ट कुठला क्लिअर पाहिजेत. आणि सगळीकडे tricks लागतील असं बिलकुल नाही. कुठल्याही क्वेश्चनला काही स्पेसिफिक क्वेश्चन असतात त्यांनाच ट्रिक लागते आणि काही क्वेश्चनना नसते लागत. त्याचाच पॅटर्नचा क्वेश्चन असतो पण त्यांना ट्रिक लागत नाही. आता त्यात मी तरी काही नाही करू शकत आहे की mathsचं मी तज्ज्ञ नाही आहे. नंतर प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे आणि ह्या tricks तेव्हाच लागतील जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस केलेलं असेल मॉक टेस्टमध्ये. डायरेक्ट एक्झाममध्ये तुम्ही फक्त व्हिडिओ बघून जाता तर ना आठवण नाही राहणार आहे. 1-2 वेळा रिवाईज करावं लागतील, व्हिडिओ 1-2 वेळा बघावं लागेल, प्लस मॉक टेस्टमध्ये हे सॉल्व करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला ते परीक्षेमध्ये क्लिक होणार आहे. मेंटली स्टेबल राहायचं आहे. मेंटली स्टेबल राहिलं तरच तुम्हाला त्या क्लूब जे tricks वगैरे ते सुचणार आहेत, नाही तर काहीच सुचत नाही आणि सगळं ब्लँक होऊन जातं. आपण पुरा ब्लंडर करून येतो पेपरमध्ये. नंतर काही tricks स्पेसिफिक क्वेश्चनसाठीच आहेत. मी आत्तासुद्धा म्हणतोय की काही tricks स्पेसिफिक क्वेश्चनसाठी आहेत, तर ते तुम्ही लक्षात ठेवा, डोक्यात ठेवा त्या गोष्टी. तसेच आता माझ्याबद्दल काही, मला mathsचं काही बॅकग्राऊंड नाही आहे. मी ॲज अ डॉक्टर आहे, बट मला mathsचं काही बॅकग्राऊंड नाही आणि मला खूप भीती पण आहे mathsची. 11वीपासून मला खूप भीती वाटते mathsची. तसेच बायोलॉजी माझं maths जरी असलं 11वी 12वीला तरी मी खूप भीती आहे मला mathsची. तसेच कॉम्बिनेशन ऑफ tricks आहे आणि हे काय माझ्या tricks नाही आहेत, मी आधीच सांगतो आहे. हे खूप सारे म्हणजे जे आतापर्यंत मी tricks बघितले आहेत किंवा मी यूज केले आहेत काही tricks, नंतर कोणी मला शिकवलेले आहेत, कुठल्या टीचरनी किंवा मेंटरनी मला सांगितलेले आहेत, त्या tricks मी इथे कंबाईन केलेल्या आहेत. आणि आणखी खूप सारे tricks आहेत पण जे आत्ता मला सुचले आहेत आणि जे आता कारण मुलांचे एक्झाम खूप जवळ आलेले आहेत, त्यांना व्हिडिओ पाहिजे, त्याच्यामुळे मी हा लवकर व्हिडिओ आणतो आहे. आणखी याचा पार्ट 2 पण येऊ शकतो, तुम्हीच कमेंट करून सांगा. मी आणखी tricks मी गोळा करत आहे, म्हणजे कलेक्ट करत आहे.
आणि ते आम्ही लवकरच आणू. आणि या tricks पण खूप जास्त आहेत. या tricks प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे. मी प्रॅक्टिस नाही करत, तर त्याच्यामुळे थोडंसं माझं maths वीक आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघूया एक क्वेश्चन, सिम्पल क्वेश्चन बघा. आता इथे तुम्ही आन्सर नका बघू आधीच. 1 ते 9, 1 ते 900 दरम्यान किती संख्या आहेत ज्यांना 2, 3 आणि 5ने भाग जात नाही विचारले नाही. तर अशा वेळेस काय करायचं, 2, 3, आता इथे 900पर्यंत ना, 1 ते 900पर्यंत मग किती दरम्यान किती संख्या आहेत ज्यांनी 2ने 1/2, 3ने 1/3 आणि 5ने 1/5. मग अशा संख्या लिहून घ्यायच्या इथे 1 by 1/3, 1/3, 1/5 असं लिहून घेतलं. मग यांचं मल्टिप्लिकेशन करा, मल्टिप्लिकेशन तर 240 आला आन्सर. खूप सोपं आहे. म्हणजे अशी ही जर ट्रिक लावली ह्या क्वेश्चन स्पेसिफिक क्वेश्चनच्या टाईपमध्ये जर ट्रिक लावली तर बरोबर तुमचं आन्सर येणार आहे. 240 आलेला आहे. आता आपण तसंच एक मी तुम्हाला क्वेश्चन देतो, आता सॉल्व करा कमेंटमध्ये. खूप सोपं गोष्ट आहे ही. 1 ते 600 दरम्यान किती संख्या आहेत ज्यांना 3ने किंवा 4ने भाग जात नाही, भाग जात नाही. कमेंट करा तुम्ही आन्सर, तोपर्यंत तुमच्यासमोरच सॉल्व करतो मी हा क्वेश्चन. 600 into 1/3 into 1/4. तर इथे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर आन्सर येईल, तुम्ही कमेंट करून सांगा. मग तुम्हाला स्टेप सांगितलेली आहे. आता दुसरा टाईपमध्ये क्वेश्चन काय, 1 1 upon 1 plus 1 upon 1 plus 1. आता असं क्वेश्चन बघितलं तर मुलं घाबरतात, आधीच घाबरतात, क्वेश्चन बघूनच घाबरतात क्वेश्चन. तर असा क्वेश्चन आला, आता असा क्वेश्चन आला तर तुम्ही कसं सॉल्व्ह करणार? हा जर क्वेश्चन आला तुमचा, हा क्वेश्चनमध्ये तुम्ही काय करायचं आहे, किती सिक्वेन्स आहेत, 1 2 3 4, 4 आहेत. मग इथे तुम्ही काय करणार, लास्टचा जो नंबर आहे 1 प्लस 1 इथे लिहून घेणार, प्लस 3 इथे लिहून घेणार, लिहिला. आता 4 स्टेप आहेत ना, 1 2 3 4, तर 1 2 3 4 असे 4 डॉट मारून घेतले. 1 प्लस 3 4 येतं, 3 प्लस 4 7 येतं, 7 प्लस 11 18 येतं. कळालं कसं लिहायचं आहे? आता लास्टचा जो नंबर आहे 1 तो आधी लिहून घ्यायचा, नंतर प्लस 3 आहे तर 3 नंतर आता किती स्टेप आहे, 4 स्टेप आहेत ना, मग 4 डॉट मारून घ्या, 4 स्थान ठेवायचे तुम्हाला रिकामे. 1 प्लस 3 4 येतं, 3 प्लस 4 7 येतं, 4 प्लस 7 11 येतं आहे आणि 11 प्लस 7 18 येतं आहे. मग असं लिहून घेतलं तुम्ही सिक्वेन्स वाईज, तर लास्टचे नंबर काय 11 18 आला आन्सर. सोपं आहे. आता हे पण आन्सर तुम्ही काढून बघा कसं येतं. तरी तुम्हाला सांगतो एकदा, 1 लिहायचा आधी, 4 सेकंडला किती स्टेप आहेत, 1 2 आणि 3, तर 1 4 3, 1 प्लस 4 5 येतं. एक मिनटं, मला मार्कर चेंज करावं लागेल. 1 4 3 ना, 5 + 9 + 14, तर काय आलं? 9/14 आन्सर आलं तुमचं. किती सेकंद वाचले तुम्ही बघा, कॅल्क्युलेट करा. घाबरण्यापेक्षा असं काही tricks वगैरे लावले तर तुमचं अर्धा मार्क जरी वाचतोय तरी खूप मोठी गोष्ट आहे. मी ते लेझर पेन घेतो. ओके, तर कन्सेप्ट तुम्हाला काय का इम्पॉर्टंट आहे ते बघा. आता इथे काय कुठलं नफा तोटा तुम्हाला माहिती प्रॉफिट अँड लॉसमध्ये. तर एका दुकानदाराने 15 शर्ट घेतले, ते किती 2340 रुपयांना आणि विकल्यास त्यांना 60 रुपये तोटा झाला. तर प्रत्येकाची शर्टाची खरेदी किंमत किती आहे ते विचारले. खरेदी किंमत विचारलेली आहे त्यांनी, इथे मी टाईप नाही झालं ते वर्ड. तर खरेदी किंमत काय असणार आहे? जेव्हा विक्री किंमत प्लस तोटा असेल तर ते खरेदी किंमत राहील ना तुमची. ओके, म्हणजे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे ना तुम्हाला. खरेदी किंमत कधी काढू शकतो तुम्हाला? जेव्हा तुम्ही विकलं ते आणि तुम्हाला तोटा पण झाला त्यात, तर तुम्हाला किती तोटा झाला त्याच्यातूनच तुम्ही खरेदी किंमत काढणार आहे ना. मग हे conceptual clarity, buying price equal to selling price plus loss. मग हे आपण 2300 इथे घेतलं, 60 रुपये तोटा झाला, टोटल किती आलं? 2400. 2400 किती आहे? 2400 रुपये किती शर्ट घेतले त्यांनी? 15 shirt. 15 shirt equal to 160. Okay, समजलं? दुसरा क्वेश्चन, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अनुक्रमे 1800 व 1890 आहे, तर ती रक्कम दर साल दर शेकडा किती व्याज दराने ठेवली होती? चक्रवाढ व्याज पण या दोन व्याज आहेत, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. तर 1800 1800ने सरळ व्याजने जर बघितलं तर 900 प्लस 900, ओके, अनुक्रमे 1800 1800 आहे 2 वर्षाच्या, एका वर्षाचे 900 आणि दुसऱ्या वर्षाचे 900. तर आणि चक्रवाढ व्याज किती आहे? 1890. तर 90 रुपये जे आहे एक्स्ट्रा वरचं ते व्याज आहे. ते व्याज किती टक्क्याचं व्याज आहे चक्रवाढ व्याज? हे 900चे 90 म्हणजे किती? 10%. 10% व्याज दर आलं तुमचं. सोपं आहे. असं तुम्ही थोडंसं tricks वगैरे लावले, कन्सेप्च्युअल क्लिअरिटी असेल ना तर प्रॉफिट अँड लॉसमध्ये तुम्हाला कधीच अडणार नाही तुम्ही. जेव्हा तुमचे कन्सेप्ट क्लिअर नसेल तेव्हाच तुम्हाला ते डिफिकल्ट वाटणार त्या गोष्टी. आता मल्टिप्लिकेशन tricks आहेत. ह्या tricks आता आपल्या शाळेत वगैरे शिकवत नाहीत, कारण तेवढं फोकस नसतो मुलांचा. शिकवलेले असतं, काही काही वेळेस मुलं विसरून जातात. मग ह्या tricks मी वापरायचो, मग त्याच्यामुळे मी ते tricks आणलेत ह्या. तर मल्टिप्लिकेशन 11 जर मल्टिप्लाय करायचं तर 527ला, तर आधी काय करायचं, फर्स्ट डिजिट लिहून घ्यायचं 5 27, 27चा लास्ट डिजिट 7 लिहिलं, 5 + 7, 5 + 2 7 होतात, 2 + 7 9 होतात, असं लिहून घेतलं, डायरेक्ट आला नंबर. ओके, आणखी एक सांगतो, ह्याला 11ला 253नी मल्टिप्लाय करायचं आहे, तर 200मधला 2 पहिलं, 3 नंतर 3 जे आहे ते लास्ट डिजिट, आणि नंतर 2 + 5 7 होतं, 5 + 3 8 होतात, मग ते एक्झॅक्ट नंबर आला तुमचा. आता हा नंबर तुम्ही कमेंट करून सांगा मला, 11 × 7, 718. ओके, <clears throat> आता याचं काय विचारलं, सर्वात मोठी नंबर कुठला आहे? आता हा क्वेश्चन जर आला एक्झाममध्ये तुमच्या कंबाईनला तर खूप जास्त मुलं घाबरतील या क्वेश्चनला बघूनच, पण खूप सोपं आहे. ट्रिक काय काय, तर 51 आणि 57 मध्ये डिफरन्स कितीचा आहे? 6चा आहे. 23 आणि 26मध्ये डिफरन्स 3चा आहे. 31 आणि 35मध्ये 4चा आहे आणि 89 आणि 101मध्ये डिफरन्स आहे 12चा. मग आता याच्यातलं तुम्ही कॉमन करा ना सगळ्यांना, म्हणजे 12ने 12 ठेवा इथे, हे 4 आहे, 3 आहे, हे 6 आहे. मग याच्यात आपण काय करू शकतो, 12 करू शकतो सगळ्यांना. 12 कसं करणार, 6 इंटू 2 केलं, जर 6 इंटू 2 केलं तर 12 येतं ना. तसंच 3 इंटू 4 केलं तर 12 येतं, 4 इंटू 3 केलं तर 12 येतं आणि 12 इंटू 12 12च येतं. मग आपण काय करणार, 51ला आपण 2ने गुणाकार करणार, 23ला आपण 4ने गुणाकार करणार, 31ला आपण 3ने गुणाकार करणार आणि 89ला आपण 1नेच गुणाकार करतोय. मग एक्झॅक्ट नंबर काय आहे, 102, 92, 93 आणि 90 89. मग सगळ्यात मोठी नंबर कुठले आहे, 102. 102 कोणाचं आहे, 51 डिवायडेड बाय 57, ही सगळ्यात मोठी नंबर. कळालं आहे? एकदा परत एकदा हा रिवाईज करा व्हिडिओ. थोडंसं ट्रिक लक्षात ठेवायला तुम्हाला डिफिकल्ट जाईल, कारण सगळ्याच ट्रिक एका ठिकाणी मी कंबाईन केल्या आहेत. मग एकदाच सगळे ट्रिक लक्षात नाही राहणार, थोडीशी प्रॅक्टिस पण करावं लागेल, रिवाईज पण करावं लागेल, मगच ते लक्षात राहील. आणि ट्रिक तुम्हाला हळूहळू एकदा समजेल. तरी पण मी PPT upload करेन, तुम्हाला जर परत बघायचं असेल तुम्ही बघू शकता PPT. आता इथे बघा, इथे तुम्हाला विचारले सगळ्यांचे समेशन विचारले, एवढ्या सगळ्यांचं समेशन विचारले. कसं करणार तुम्ही, एवढं मोठं दिसतं तुम्हाला, सोपं आहे. किती संख्येत, 1 2 3 4 5, 5 संख्येत, 5 लिहिलेवर खाली काय करायचं, पहिला नंबर 1 इंटू 21, आन्सर आलं तुमचं 5/21. खूप सोपं आहे. अशा टाईपचा क्वेश्चन आला, 2 सेकंद पण नाही लागणार तुमचा आन्सर यायला. Direct option mark +1. Okay, cube root कसा काढायचा? क्यूब रूट, आता ही पूर्ण संख्या आहे, 6 डिजिटची संख्या आहे, मग तुम्हाला क्यूब रूट काढायचा आहे. तर 787मधला क्यूब रूट, जर आपण 1 ते 10 जर क्यूब रूट तुम्हाला पाठ आहेत 1 ते 10चा, तर 3चा क्यूब रूट काय येतो 27, आणि 27चं डेसिमल डिजिट काय तर 7 आहे, म्हणून आपण घेतला 3. आणि नंतर इकडे जर आपण बघितलं, इकडे बघितलं 571ला, 571 कोणाच्या क्यूब रूटच्या मध्ये येते, 8चा क्यूब रूट आहे 512 आणि 9चा क्यूब रूट आहे 329, तर या दोघांच्या मध्ये येते. मग आपण सगळ्यात कमी जो छोटा नंबर आहे तो 8 घेतला आणि 3चा क्यूब रूट, मग 8 इंटू 3. ओके, कळालं? परत एकदा सांगतो, क्यूब रूट कसा काढायचा. एवढी मोठी जर संख्या आहे तुम्हाला तर 3 3 3चा ग्रुप करायचा, 6 6 डिजिटचा तुम्हाला क्यूब रूट काढायचा आहे, तर 3 3चा ग्रुप करा आणि जो लास्ट डिजिट आहे डेसिमल डिजिट तो कुठल्या क्यूब रूटच्या, म्हणजे कोणत्या 1 to 10च्या क्यूब रूटमधल्या कोणाच्या जवळच्या संख्ये, तर इथे 27 आहे, तर 27 3चा क्यूब रूट आहे. ओके, आणि इथे काय आहे, ही जी संख्या आहे 7 5 571, तर ती संख्या कोणत्या क्यूब रूटच्या जवळ आहे, 8च्या किंवा 9च्या. तर यातलं आपण जर बघितलं तर यातलं आपल्या 8च्या जवळ येतं, कारण छोटं आहे सगळ्यात चांगलं, आणि 8च्या जवळ येतं आणि 3चा क्यूब रूट तर 83 आलं. ओके, तर असे थोडंसं एकदा रिवाईज करावंच लागेल तुम्हाला. मी किती वेळा सांगितलं तरी ते नाही समजणार तुम्हाला. What we add in this, so it becomes to perfect square number. आता ह्याच्यात आपण काय ॲड केलं तर स्क्वेअर बनणार आहे, परफेक्ट स्क्वेअर बनणार आहे, म्हणजे पूर्ण पूर्ण वर्गमूळ असं बनणार आहे ते. तर आपण जर बघितलं, याच्यात डिफरन्स कितीचा आहे? 72 आणि 74मध्ये, 8 87 62 आणि 87 74मध्ये डिफरन्स कितीचा आहे? 12चा आहे आणि दोन संख्या आहेत, म्हणून डिवाइड बाय टू केलं तर 6 येतं. सहाचा स्क्वेअर केला आपण तर किती येतं? 36 आला आन्सर. हे 36 जर आपण ॲड केलं याच्यात तर ते टोटल परफेक्ट स्क्वेअर बनणार आहे, पूर्ण पूर्ण वर्गमूळ बनणार आहे. <clears throat> आता हे जे समेशन मल्टिप्लिकेशन विचारले ते कसं करणार? मल्टिप्लिकेशन विचारले, साधं करायचं, लास्टचा डिजिट घ्यायचा, <clears throat> 2 raise to 32, 2 raise to 32 into two करायचा, कारण एवढी सगळी संख्या आहे. मग ॲटलिस्ट टू करा, 64 येईल. 64 मायनस 1 केलं, आन्सर येऊन जाईल तुमचं. सोपं आहे, tricks आहे त्या. आता स्टँडर्ड डेव्हिएशन खूप खूप मस्त ट्रिक आहे याची. स्टँडर्ड डेव्हिएशन काढायचं आहे म्हणजे मानक विचलांक काढायचा तुम्हाला या संख्येचा. तर या संख्येचा मानक विचलांक काढताना आधी ॲव्हरेज काढून घ्या. ॲव्हरेज कसं काढतात? सगळ्या संख्यांचं बेरीज करायची आणि डिवायड बाय ते किती संख्या आहेत? पाच संख्या आहेत. पाच संख्या, मग 36 आलं तुमचं. 36 आलं, ॲव्हरेज आलं तुमचं. आता स्टँडर्ड डेव्हिएशन, मानक विचलांक काढायचा आहे, तर तुम्ही काय करणार? 36 मायनस 21 केलं तर किती येतं? 15 येणार तुमचं. आणि तसेच 36 मायनस 67 केलं तर तुमचं किती येतं? तसेच 13 केलं मायनस 36मधून, तसेच 34, तसेच 45 मग केलं आणि त्यांचा स्क्वेअर करायचा. आता 15चा स्क्वेअर 225, 225 येतं, नंतर 961 येतं, 529 येतं, नंतर 4 आणि 8 89 डिवाइड बाय फाय, म्हणजे फाय किती संख्या होत्या? पाच संख्या होत्या. मग पाचने डिवाइड केलं तर तुमचा 1800 बाय 5 येतं, 360 अंडर रूट. आता 360चा जवळचा स्क्वेअर रूट कोणाचा आहे? 361, 19चा. अप्रॉक्सिमेटली 19 तुमचं स्टँडर्ड डेव्हिएशन, मानक विचलांक येतं. ओके, एकदा तुम्हाला व्हिडिओ परत बघावा लागेल थोडंसं. या tricks जे आहेत ते प्रॅक्टिस केल्याशिवाय नाही जमणार आहे तुम्हाला, खूप वेळा सांगतो आहे. आणि अशाच गोष्टी तुम्हाला मॉक टेस्टमध्ये पण प्रॅक्टिस केल्या तरच तुम्हाला ते क्लिक होणार आहेत, नाहीतर नाही होणार क्लिक. मग त्यामुळे प्रॅक्टिस करा. आणि मी ह्या tricks समराईज करण्यासाठी मी PDF पण तुम्हाला परत माझ्या टेलिग्राम चॅनलवरती देऊन टाकेन आणि त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा तुम्ही कमेंट करून मागू शकता, तिथे तुम्हाला लिंक भेटून जाईल. आणि आणखी पण tricks आहेत ते मी बाकीच्या व्हिडिओमध्ये आणेन. एकाच व्हिडिओमध्ये tricks सगळ्या कंबाईन करणं अवघड होतं आहे थोडंसं आणि तेवढ्या लक्षात पण नाही आहेत मला. मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परत tricks आपण कंटिन्यू करू. तर मी इथेच हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.